सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सिंधू ही तिथे पायरीवर बसलेली असताना गणपती बाप्पाला म्हणते की गणपती बाप्पा प्लीज आता माझ्या प्रयत्नांना तू यश दे आणि मी माझ्या मुलाशिवाय आता राहू शकत नाही. तेवढ्यात आता राघव तेथून जात असताना सिंधूचे ते बोलणे ऐकतो आणि सिंधूचे ते बोलणे कानावर पडताच आता राघव त्या दिशेने येऊ लागतो. आता त्या भिंतीच्या आडोशाला राघव हा सिंधूच्या अगदी जवळ आलेला असतो. इकडे आता सिंधू म्हणते की बाप्पा, आत्तापर्यंत मी माझ्या मुलाशिवाय इथपर्यंत जगत आली. माझ्या मुलाचा शोध घेत घेत तू मला इथपर्यंत आणले, आता तूच मला इथून पुढचा मार्ग दाखव असे आता सिंधू बाप्पाला सांगते. आणि तेवढ्यात भिंतीच्या आड उभा राहून राघव म्हणतो की मॅम don't वरी, बाप्पा सगळ्यांचे विघ्न दूर करतो. तुम्हाला हे बाप्पा नक्कीच मदत करेल आणि तुम्हाला तुमचा मुलगा नक्कीच सापडेल असे राघव आता सिंधूला बोलतो. तेही भिंतीच्या आता आड बाजूला उभा राहून राघवने आता सिंधूला बघितलेलं नसतं. राघव म्हणतो की मी बाप्पासाठी तुमच्याकडे प्रार्थना करेल. इकडे आता राघव मनात विचार करतो की ही बाई कोण आहे ते मला माहिती नाही, पण यांचासुद्धा प्रॉब्लेम माझ्यासारखाच आहे आणि बाप्पासुद्धा यांना नक्कीच मदत करील. राघव म्हणतो की मुलांना त्यांच्या आईवडिलांपासून तू दूर करू नकोस बाप्पा, एवढीच तुझ्याकडे मी प्रार्थना करतो, कारण त्याचं दुःख काय आहे हे मला चांगलंच ठाऊक आहे. आणि आता त्याच वेळेस राघव तेथून निघून गेलेला असतो. पटकन आता सिंधू भानावर येत तिचा मोबाईल बघते आणि मोबाईलमध्ये तिने आता दीक्षित सरांच्या फाईलमधून फोटो घेतलेले असतात आणि ते फोटो आता फॉर्मचे सिंधू बघू लागते. तेव्हा आता एका फॉर्मवर राघवने विनायक नावाच्या मुलाला 8 वर्षापूर्वी दत्तक घेतलं होतं आणि त्या मुलाच्या मानेवरती मार्क असल्याचा आता त्या फॉर्ममध्ये वर्णन केलेलं असतं आणि सिंधूच्या डोळ्यासमोर तो फॉर्म येऊन सिंधू तो फॉर्म वाचते. मानेखाली मागील बाजूस व्रणाची खून हे शब्द वाचता सिंधूला खूप आनंद झालेला असतो आणि आता राघवने दत्तक घेतलेला मुलगा म्हणजे आपला अंकुर असल्याचे सत्य सिंधूसमोर येऊन सिंधू खूप खुश झालेली असते आणि दत्तक घेतलेला मुलगा म्हणजे विनू हाच आपला अंकुर असल्याचे सत्य आपल्या आता सिंधूला समजलेले असते. आणि सिंधूला एवढा आनंद झालेला असतो की पटकन आता सिंधू तिचा मोबाईल काढून गोदा मावशीला कॉल करते आणि म्हणते की मावशी अगं आपला अंकुर सापडलाय. तेव्हा आता गोदा मावशीला देखील आनंदाचा मोठा धक्का बसलेला असतो. सिंधूच्या तोंडातून आता शब्दही फुटत नसतात, एवढा आनंद सिंधूला झालेला असतो. आणि आता हसतच गोदा मावशी म्हणते की अगं कुठे तो आश्रमात आहे का? तेव्हा आता सिंधू म्हणते की गणपती बाप्पाने असा काही चमत्कार केला आहे की विचारूच नको मावशी. तेव्हा आता गोदा मावशी म्हणते की म्हणजे, तर कृष्णा म्हणते की अगं आपला अंकुर आपल्या जवळच होता. गोदा मावशी म्हणते की कृष्णी अगं किती कोड्यात बोलणार आहेस तू, सांग ना पटकन. तेव्हा आता हसतच सिंधू म्हणते की मावशी आपला अंकुर म्हणजेच आपला विनायक आहे, तो आपलाच विनू आहे.
तेव्हा आता हसतच गोदा मावशी म्हणते की काय बोलतेस? तेव्हा आता सिंधू म्हणते की हो, माझ्याकडे पुरावा आहे मावशी. तर लगेचच गोदा मावशी आता एकविरा देवीचे आभार मानते आणि मी आलेच असे म्हणत आता सिंधू फोन ठेवते. तेव्हा आता गोदा मावशीला देखील खूप आनंद झालेला असतो. आणि आता जेव्हा कृष्णा ही फोन ठेवताच आता बाहेर येते आणि एका गाडीच्या शेजारी उभा राहून आता विनायकच्या आठवणीत आता सिंधू हरवून गेलेली असते. जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये सावीला घेऊन आलो होतो आणि त्या कॅम्पमध्ये आता विनू कसा आपल्याला मिळाला हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येऊन सिंधूला आठवते. आणि आता विनूला घरी आणताच आता विनूचा गुडघा आता दुखत असल्यामुळे आपण कसे विनूच्या गुडघ्यावरती उपचार केले हे सिंधूला आठवते. आणि आता जेव्हा विनूला सावी आणि सिंधूचा फोटो मिळालेला असतो तेव्हा आता विनूने सांगितलेले असते की वाव, हा फोटो किती सुंदर आहे. सावीने सांगितलेले असते की विनू, तुला आवडला का हा फोटो? तर विनू म्हणतो की हो, मी ठेवू का माझ्याकडे? तर सावी म्हणते हो. तेव्हा आता सिंधू देखील विनूकडे बघू लागते. विनूने सांगितलेले असते की डॉक्टर काकू, हा फोटो मी माझ्याकडे ठेवू का? जेव्हा मी पुण्याला जाईल तेव्हा मला तुमची आठवण येईल आणि मग मी हा फोटो बघेल, असे आता विनूने सिंधूला सांगताच सिंधूने तो फोटो विनूला दिलेला असतो. आणि आता विनूचा गुडघा आपण कसा बरा केला आणि विनूने आपल्याला कशी मिठी मारली हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. जेव्हा आता आपण रत्नपारख्यांच्या घरी आलो होतो तेव्हा आता आपण लिंबोनीच्या झाडापाठीमागे चांदोबा झोपला असे गाणे गुणगुणत विनूला कसे झोपी लावले होते हे सगळे आता क्षण सिंधूला आठवत असतात आणि सिंधूला खूप आनंद झालेला असतो. भानावर येत आता सिंधू म्हणते की एवढ्या दिवस मी विनूसोबत होते, मी विनू हाच अंकुर आहे हे कसं नाही ओळखलं आणि तरीच मला विनूबद्दल एवढा आपलेपणा वाटत होता. कधी एकदा घरी जाऊन माझ्या अंकुरला भेटते असं मला झालं, असे म्हणत आता सिंधू पळतच ही घरी जायला निघते. आणि आता सिंधू ही पळतच रत्नपारख्यांच्या घरी येते आणि घराचा दरवाजा उघडता सिंधू पळतच आता विनूच्या बेडरूमकडे धाव घेते आणि विनूच्या दरवाजाकडे बघत एका सेकंदात दोन्ही हाताने सिंधूने विनूचा दरवाजा उघडलेला असतो, तर समोर विनू कॉटवर झोपलेला असतो. प्रेमाने आता विनूकडे बघत सिंधू ही दरवाजा बंद करते आणि हळूहळू विनूकडे आपला अंकुर आहे असे समजून येत आता सिंधू ही झोपलेल्या विनू शेजारी बसते आणि आता सिंधूला खूप आनंद झालेला असतो. सिंधूच्या डोळ्यातून आता अश्रूंच्या धारा वाहू लागतात. पटकन आता सिंधू ही विनूला बघण्यासाठी हात पुढे करते. सिंधूचा हात आता थरथरत असतो. पटकन आता सिंधू ही विनूच्या केसावरून हात फिरवते आणि आता विनूच्या केसावरून हात फिरवून सिंधूला खूप रडू येत असते. खूप वर्षांनी आता सिंधूला तिचा खरा मुलगा अंकुर मिळालेला असतो. आणि पटकन आता सिंधू ही विनूच्या अंगावर मान टेकते आणि प्रेमाने विनूच्या मिठीत आता सिंधू आलेली असते. आणि आता पटकन आता सिंधू ही भानावर येते आणि पुन्हा विनूकडे बघते. जेव्हा आपण दळवींच्या घरी गेलो होतो तेव्हा त्यांच्या मुलाच्या मानेवरती कोणतीच व्रण नव्हती आणि तो आपला अंकुर नव्हता हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर सिंधूला आठवतं. त्यानंतर आता सिंधू ही विनायकचा टी शर्ट काढून आता वर करू लागते. तेव्हा आता तो आपला अंकुर आहे की नाही, त्याच्या मानवर खून असेल की नाही याचा विचार आता सिंधूच्या डोक्यात येऊन सिंधूने आता डोळे झाकलेले असतात आणि आता टी शर्ट वर करून सिंधू ही विनायकच्या मानेवरती व्रण आहे की नाही हे बघू लागते. आणि आता टी शर्ट वर करताच विनूच्या मानेवरती ब्लॅक मार्कची आता तोही खून असल्याचे बघता सिंधूला खूप आनंद झालेला असतो आणि हाच आपला अंकुर असल्याचे सत्य आता सिंधूसमोर येऊन धडकलेले असते. आणि आता पटकन पुन्हा सिंधू ही विनूच्या अंगावर झोपते आणि सिंधूला खूप आनंद झालेला असतो. आणि त्याच वेळेस बाहेरून आता ऋतुजा फोन बघत बघत आता तेथून जाऊ लागते. आणि आता सिंधू ही देवी विनूच्या बेडरूममध्ये मोठमोठ्याने रडत असते आणि ऋतुजाच्या कानावर तो आवाज ऐकू जातो. पटकन आता ऋतुजा ही विनूच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ येते आणि दरवाजाला कान देते. तर आता सिंधू ही रडत असल्याचे ऋतुजाच्या लक्षात येते. तेव्हा आता ऋतुजा दरवाजाला कान देते आणि म्हणते की हा रडण्याचा आवाज विनूच्या बेडरूममध्ये कसा येतोय आणि कोण रडत असेल. ऋतुजा विचार करते की हा तर आवाज मला वळखीचा वाटतोय, कोण रडत असेल. आणि आता पटकन आता ऋतुजा विचार करते की आपल्याकडे एक आयडिया आहे आणि पटकन जाऊन वहिनी साहेबांना सांगते, त्याच इथे कोण आहे तिला चांगला धडा शिकवतील असा विचार करून पटकन आता ऋतुजा ही पाठीमागे काकूकडे जाते. इकडे आता रडत सिंधू विनायककडे बघते आणि म्हणते की इतके दिवस अंकुर माझ्या समोर होता पण मी नाही ओळखू शकले तुला. बाळा, मी तुला ओळखू नाही शकले, मला माफ कर असे म्हणत आता सिंधू पुन्हा विनायकच्या केसावरून हात फिरवते. सिंधू म्हणते की इथून पुढे मी तुला कधीच माझ्यापासून लांब जाऊ देणार नाही, कायम मी तुझ्या जवळच असेल असे विनूचे केसावरती हात फिरून कुरवाळत आता सिंधू ही विनूला सांगते. आणि आता सिंधूने बाप्पाचे सुद्धा आभार मानलेले असतात. बाप्पाचे आभार मानत सिंधू म्हणते की thank you बाप्पा, माझा अंकुर पुन्हा माझ्या जवळ आला. इकडे आता हसतच आनंदी होऊन सिंधू म्हणते की सावीला जेव्हा कळेल तिचा सक्का भाऊ म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून विनूच आहे तेव्हा तिला किती आनंद होईल. आणि आता पुन्हा ही सिंधू ही विनूच्या अंगावरती झोपते आणि सिंधूच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. सिंधूला एवढा आनंद झालेला असतो. सिंधूच्या डोळ्यातून आता आनंदाश्रू वाहत असतात. तेवढ्या तिकडे बाहेरून ऋतुजा ही काकूचे बोट धरून काकूला ओढत ओढत आता विनूच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ घेऊन येते आणि म्हणते की बघा वहिनी साहेब, इथे कोणतरी रडतंय, कुणाच्या तरी रडण्याचा आवाज येतोय. तर काकू म्हणते की अगं ऋतुजा, काहीही काय बोलतेस, तुला भास झाला असेल. तर आता रेश्मासुद्धा त्यांच्यासोबत आलेली असते.
ऋतुजा म्हणते की अहो वहिनी साहेब, अगोदर मी खात्री केली आणि नंतर मी तुम्हाला सांगायला आले. तेव्हा आता काकू ही हळूच दरवाजा उघडते. तेव्हा आता समोरच्या भयानक सत्याने काकू, ऋतुजा आणि रेश्माला मोठा भयानक धक्का बसलेला असतो आणि आता सगळेजण समोर बघत असतात आणि आता तिथे फक्त विनू हा झोपलेला असतो. तेव्हा ऋतुजाला मोठा धक्का बसतो. ऋतुजा विचार करते की असं कसं होईल, आत्ताच मी कुणीतरी इथे रडण्याचा आवाज ऐकला आणि आता इथे तर कोणीच नाही, फक्त विनूच झोपलेला आहे. रागाने आता काकू ही ऋतुजाकडे बघते आणि आता पटकन वेणूकडे बघत काकू ही पुन्हा हळूच दरवाजा बंद करते आणि रागाने ऋतुजाकडे बघत म्हणते की बघितलं का अगं ऋतुजा, तुला भास झाला असेल असे मी म्हणत होते ना, पण नाही, तू तर काही ऐकलं नाही आणि मला ओढत ओढत इथे घेऊन आलीस. बघितलं का आता कोण आहे इथे? ऋतुजा म्हणते की नाही वहिनी साहेब, मी स्वतःच्या कानाने एका बाईला इथे रडताना ऐकलंय. तेव्हा आता रेश्मा म्हणते की आई, तुम्ही तर म्हणाला होतात की तुम्हाला कृष्णाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. तर आता रागाने ऋतुजा ही रेश्माकडे बघते. तर आता रागाने काकू म्हणते की बघितलं का, हा सूर्य आणि हा जयद्रथ इथंच आहे. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, जेव्हा मी इथून जात होते तेव्हा एक बाई इथे रडत होती, ते मी माझ्या कानाने ऐकलंय. रेश्मा म्हणते की काकू, आता आई एवढ्या विश्वासाने सांगतात तर त्यांच्या बोलण्यावरती तुम्ही विश्वास ठेवा. बोट करत आता काकू म्हणते की रेश्मा गप्प बस, आता तू बघितलंस ना आणि बघितलं पाहिलं ना आपण दरवाजा उघडून आहे का कोणी इथे. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की अहो वहिनी साहेब, पण मी माझ्या कानाने ऐकलंय. तेव्हा आता काकू म्हणते की मग आतमध्ये जर एखादी बाई होती तर ती गायब कुठे झाली? तेव्हा आता ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, कृष्णा थांबा, आता मी बघतेच. आणि आता पुन्हा ऋतुजा दरवाजा उघडून जाऊ लागते तर काकू ऋतुजाला थांबवते आणि म्हणते की काय करतेस अगं, वेणू आतमध्ये झोपलाय. रेश्मा म्हणते की आई, पण कृष्णाला तर लहान मुले आवडत नाहीत, मग ती कशी असेल रडताना इथे? रेश्मा म्हणते की जर कृष्णा रडत असेल तर ती स्वतःच्या खोलीत जाऊन रडेल ना, इथे वेणूकडे कशाला येऊन रडत बसेल? तेव्हा आता ती ऐकून घाबरतच ऋतुजा म्हणते की म्हणजे मग वहिनी साहेब आपल्या घरामध्ये भूत वगैरे आहे का? ते ऐकून बोट करत आता काकू म्हणते की ऋतुजा गप्प बस बरं का, तुझ्या मनात असे विचार तरी कसे येतात? तेव्हा आता ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, मी आईची शपथ घेऊन सांगते, एक बाई आतमध्ये रडत होती आणि ऋतुजा रडू लागते. इकडे आता सिंधू ही दरवाजाच्या आड बाजूला लपलेली असते आणि काकू इकडे फरफडत आता ऋतुजाला घेऊन तेथून निघून जाते. तेव्हा आता सिंधू विचार करते की मधू, तू एका आईच्या शक्तीला आव्हान दिलेलं आहे आणि तू आईच्या शक्तीला अजून ओळखलेलं नाहीये. आईची शक्ती आता काय करते ना ते तू बघच. सिंधू विचार करते की माझ्या सावीला आणि अंकुरला तू माझ्यापासून लांब केलंस आणि मी तुझ्या तावडीतून त्यांना सोडवल्याशिवाय आता गप्प राहणार नाही. सिंधू विचार करते की तू माझं सर्वस्व माझ्यापासून हिरावून घेतलं ना मधू, आता बघ मी तुझी कशी वाट लावते ती. आणि आता इकडे सिंधू ही तिच्या रूममध्ये येऊन आता तिचा मोबाईल उघडते आणि तिच्या मोबाईलमध्ये सावी आपल्याला कशी भेटली होती हे सगळे फोटो आता सिंधू डोळ्यासमोर धरते. तर आता सावीला आपण कशी मिठी मारली होती प्रेमाने, जंगलात आपल्याला सावी कशी आनंद देऊन आपल्यासोबत नाचत होती, प्रेमाने सावीने आपल्याला कसा बड्डेच्या दिवशी केक भरवला होता, या सगळ्या सावीच्या आठवणी आता सिंधूसमोर येते आणि पुन्हा सिंधूच्या डोळ्यात आता पाणी येऊ लागतं. आणि आता जेव्हा आपण सावीला भेटायला गेलो होतो तेव्हा आता सावी कशी बेशुद्ध अवस्थेत होते आणि आपण कसे प्रेमाने सावीचा हात धरला हे सिंधूच्या डोळ्यासमोर येते आणि तिच्या मोबाईलमध्ये तो सावीचा फोटो आता सिंधू ही गोदा मावशीला दाखवत म्हणते की बघितलं का मावशी, माझ्या सावीची काय अवस्था झाली ती. रडत सिंधू म्हणते की त्या दिवशी मी तिला बघितलं पण मी तिला लांबूनच बघितलं, मी तिच्या जवळही नाही जाऊ शकले आणि तिला मिठीही नाही मारू शकले मावशी. तेव्हा आता मावशी म्हणते की अगं कृष्णे, तो दिवस पण लवकर येईल आणि तुझं दुःख मला कळतंय, तू काही काळजी करू नकोस, लवकरच तुझी सावी तुझ्याकडे असेल. गोदा मावशी म्हणते की हे नाटकसुद्धा लवकरच संपेल आणि तुझी सावी आणि तुझा अंकुर हा लवकरच तुझ्या पोलीसवाल्यासोबत तुम्ही एकत्र असतील. तेव्हा आता सिंधू म्हणते की तो दिवस मी येण्याची लवकरच वाट बघते मावशी. तर आता गोदा मावशी म्हणते की अगं त्या पोलीसवाल्याच्या आईशी तुझं बोलणं झालं का? तेव्हा आता सिंधू म्हणते की आईचं काय गं, आई तर उद्या आमचं लग्न लावायला तयार आहेत. सिंधू म्हणते की पण आता रुक्मिणी काकूंना कृष्णा ही सून म्हणून मान्य नाही ना, तेव्हा आता तर त्यांनी मला नवीन चॅलेंज दिलंय. तेव्हा आता मावशी म्हणते की चॅलेंज आता हे काय नवीन? तर आता सिंधू म्हणते की जाऊ दे मावशी, तू नको टेन्शन घेऊ. सिंधू म्हणते की त्याचं काय करायचं ना ते मी बघते, तू फक्त सावीची काळजी घे मावशी. आणि आता सावीला कसं त्या मधूच्या तावडीतून सोडायचं याचा विचार करूयात. सिंधू म्हणते की आता मी थांबणार नाही आणि काहीही करून सावीला त्या मधूच्या तावडीतून आपण सोडू. तेव्हा आता मावशी म्हणते की त्या माजुर्डीला असा काही धडा शिकवायचा ना कृष्णे की बस. तेव्हा आता राग घेऊन सिंधू म्हणते की मावशी तू काळजीच करू नकोस, माझ्या मुलांना मध्ये घालून ती मधू मोठा डाव खेळली आहे मावशी. मला घरच्यांसमोर वाईट ठरवलं आणि स्वतःची इमेज चांगली केली आणि माझ्या मुलांचा तिने वापर केला. मला वाईट ठरवलं याचं दुःख नाही आहे मावशी मला, पण तिने माझ्या अंकुरची ओळख आता माझ्यापासून बाजूला केली. माझ्यासमोर तिने माझ्या अंकुरची ओळख पुसून टाकली आणि यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही मावशी. तेव्हा आता मावशी म्हणते की कृष्णी, देवाच्या काठीला आवाज नसतो, पण ती ज्याच्या बी कबाडात बसते ना त्यानंतर मोठा आवाज होतो. आणि आता त्या माजुर्डीच्या पेकाटात आता न्यायाची काठी बसवण्याची वेळ आली आहे असे मावशी आता सिंधूला सांगते. तेव्हा सिंधू म्हणते की मावशी तुझं बरोबर आहे, एकदा का मी माझ्या सावीला त्या मधूच्या तावडीतून सोडवलं तर तीच काठी त्या मधूच्या पेकाटात मी घालणार असल्याचे आता सिंधू ही मावशीला सांगते.
माझ्या मुलाला दिलेल्या प्रत्येक त्रासाचा हिशोब मी त्या मधूकडून चुकता करून घेणार असल्याचे आता सिंधू मावशीला सांगते. तेव्हा आता मावशी म्हणते की मी तुझ्यासोबत आहे, मला सांग काय करायचं ते. तर सिंधू म्हणते वेळ आली की नक्की सांगेन मावशी. इकडे आता काकू ही सिंधूला बोलावते आणि आता देवासमोर येऊन आता काकू ही सिंधूला सांगते की हे नवऱ्यासाठी व्रत करायचं असतं आणि हा श्रावणी सोमवार कडक उपवास करायचा असतो आणि तुला जर या घरची सून व्हायचं असेल तर तुला नवऱ्यासाठी हा उपवास करायचा आहे, नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करायचं. तेव्हा आता लगेचच सिंधू ही खाली बसते. तर आता काकू म्हणते की अग्निकुंडात तेल टाकत राहायचं आणि अग्नी प्रज्वलित करायचा. ऋतुजा म्हणते की कृष्णा जागेवरून उठायचं नाही, तर कृष्णा खाली बसून आता अग्निकुंड पेटवते आणि त्यामध्ये आता तेल टाकून अग्निकुंड प्रज्वलित करते आणि हात जोडून आता सिंधू ही त्यासमोर बसलेली असते. आणि आता सिंधू हात जोडून बसलेली असताना काकू आणि ऋतुजा बाहेर दरवाजात जाऊन ती सिंधूकडे बघू लागतात. तर आता ऋतुजा म्हणते की मी त्या हवनाच्या लाकडाखाली कापूर, गोवऱ्या, ओवन याचा भरपूर आता मटेरियल आणि गोष्टी ठेवल्या. जेव्हा आता ती कृष्णा हवनकुंड पेटवेल तेव्हा त्यामध्ये आता त्या वस्तूसुद्धा जळून सिंधूला खूप त्रास होऊ लागेल आणि मग तिला त्रास झाल्यानंतर नाविलाजाने तिला त्या हवनकुंडासमोरून उठावं लागेल असे काकू ही आता ऋतुजाला सांगते. इकडे आता सिंधू ही त्या हवनकुंडात तेल टाकत असते आणि सगळीकडे मोठा धूर होत असतो. तेव्हा आता ती कापूर, गोवऱ्या ह्यासुद्धा पेट घेतात आणि त्याचा तीक्ष्ण वास आता सगळ्या रूममध्ये पसरतो आणि आता सिंधूला चक्कर येऊ लागते. तरीसुद्धा सिंधू जागेवरून काही हललेली नसते आणि सिंधूने केलेले ते कडक व्रत बघून आता देवाला सुद्धा आता न्याय करायला भाग पडलेलं असतं आणि सिंधूने काकूने दिलेला उपवास आता पूर्ण केलेला असतो. आणि एवढं असून सुद्धा सिंधू जागेवरची हल्ली नाही हे बघून आता काकूला मोठा धक्का बसून अखेर आता सिंधूने काकूचे उपवासाचे कडक चॅलेंजसुद्धा पूर्ण केलेले असते. तर आता विनू आणि सावीला मधूच्या तावडीतून सोडून सिंधू आता मधूला कोणती भयानक शिक्षा करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.